स्त्री स्वातंत्र्याची कल्पना, संकल्पना, feminism हे आत्ता आलं, आम्ही सिमॉन वाचला, आम्हाला feminism कळलं असं नाहीये.
ही आपण असं नाहीये. ही पुरुष सत्तेची जाणीव पण आहे आणि पुरुष सत्तेची कक्षा ओलांडून तुझं तुझं जगणं सुरू कर हे म्हणणं पण आहे ना.
हम्म.
तर त्यामुळे सिमोन दी बोवा आली तर तो डिस्कोर्स आला, पण तो त्याची चर्चाच नव्हती आणि डिस्कोर्सच नव्हता असं आपल्याला अजिबात म्हणता येत नाही.
हम्म. हम्म.
आपण स्त्रीवादी होतो अगदी आजही, ते आपण मुक्ताबाई जनाबाई या लोकपरंपरेतल्या खणखणीत बोलणाऱ्या सगळ्या तथाकथित आजच्या भाषेत बोलायचं झालं तर कष्टकरी अडाणी बायका यांनी आपल्यासाठी जे काही म्हणून ठेवलंय किंवा लोकसंचित ठेवलेलं आहे त्यांच्याकडे बघत आपण स्त्रीवादी होतो.
हम्म. हम्म.
मराठी स्त्री स्त्रीवादी झाली असं जर म्हणायचं असेल तर मग आपण एकविसाव्या वर्षी स्त्रीवादी होतो असं दुर्दैवाने आपल्याला मान्य करावे लागेल. परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे, कारण आपल्याला बालपणापासून जना, मुक्ता, बहिणा, मग जिजाऊ, मग सावित्रीबाई, अहिल्याबाई होळकर असतील, जिजाऊ माता असतील, या सगळ्यांनी स्वातंत्र्य कशासाठी, मी स्वातंत्र्य घ्यायचंय कशासाठी, मी स्वातंत्र्य का उपभोगायचंय, मला हे स्वातंत्र्य घेतल्यानंतर मला निर्माण काय करायचंय, मला एक रचनात्मक विधेय विधायक काहीतरी घडवायचंय, म्हणून मला स्वातंत्र्य हवंय.
हम्म. सावित्री. हम्म. हम्म. हम्म.
मला कल्याणकारक स्वातंत्र्याची जाणीव अहिल्याबाई देतात, जिजाऊ देतात, मुक्ताबाई देतात, जनाबाई देतात, ती माझी स्वातंत्र्याची कल्पना आहे.
हम्म.